गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी लवकर उठून मस्त बनवल्या आंबोल्या, कारण नाश्ता करून मला जायचं होतं दवाखान्यामध्ये, त्याच्यामुळे मी पटापट नाश्ता बनवला आणि त्याच्यानंतर मस्त असा पोट भरून नाश्ता केला, कारण मला सोनोग्राफी काढायला जायचं होतं. त्याच्यामुळे पोट भरून नाश्ता करून आम्ही निघालो जाण्यासाठी दवाखान्यामध्ये. उत्कर्षा बघा भरपूर मस्ती करत होती मागे बसून. त्याच्यानंतर पटापट आम्ही गेलो हॉस्पिटलला. भरपूर नंबर असल्यामुळे थोडंसं वेटिंग करून सोनोग्राफी काढून गेलो आम्ही ॲपेक्स हॉस्पिटलमध्ये. तिथेच जायला मला 2 वाजले होते, 2चे 2:30 झाले घरी येता येता. मग जेवण करून थोडीशी झोपली, त्याच्यानंतर उठून खाली केल्याची वेफर आणि मग हे निघाले होते घरी. मग मी गेली त्यांना गाडीपर्यंत सोडायला, मग ते गेले.